नमस्कार, मी आनंदराव शेषराव शिनगारे, BHAGYASHESH WARTA या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आज रोजी अर्धापूर शहरातील समतानगर या भागात आहे. या भागामध्ये सर्वात महत्त्वाचा विषय म्हणजे आजचा की <clears throat> धडाडीचे कार्यकर्ते, सामाजिक अ, कार्यकर्ते बबन आझादे व साम ज्येष्ठ कार्यकर्ते या ठिकाणी डोंगरे मामा या नावानं ओळखले जाणारे आमचे डोंगरे मामा, या दोघांचाही आज अ, वाढदिवस आहे. या वाढदिवसाचे अवचित्य साधून या नगरामध्ये नेत्र शिबिराचे आयोजन करण्यात आलेले. या ठिकाणी नेत्ररुग्ण नेत्र तपासणी करून घेते वेळेस व डॉक्टर यावेळेस अ, नेत्र तपासणी करते वेळेस खूप छान असा हा उपक्रम आहे, आपण पाहू शकता.
अखंड विश्वाला
या ठिकाणी प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून महामानवांना वंदना करून आपला वाढदिवस साजरा करताना डोंगरे मामा आणि आमचे बंधू बबन आझादे.
विश्वाला शांतीचा आणि मानवतेचा संदेश देणारे महाकारुणिक तथागत भगवान बुद्ध आणि बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांना प्रथमतः अभिवादन करून बौद्ध उपासक तुकाराम डोंगरदिवे व तसेच आमचे बंधू बबन ज्ञानोबा आझादे यांच्या वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देऊन ससाने साहेब त्यांचा सत्कार करतील. अध्यक्ष अक्षय कांबळे हे तुकाराम डोंगरदिवे साहेबांचं हार घालून स्वागत करतात. तसेच आमचे प्र पत्रकार प्रतिनिधी यांचंही देखील आमच्या अध्यक्ष मंडळातर्फे स्वागत होईल. तुमचा येऊ द्या थोडा वेळ.
वाढदिवसाचे अवचित्य साधून या ठिकाणी पाहू शकता की नेत्र तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आलेले आहे. खरंच असेच उपक्रम प्रत्येकाने राबवावेत. मी डोंगरे मामा व आमचे बंधू बबन आझादे यांना BHAGYASHESH WARTA या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा देतो आणि जो आज उपक्रम राबवलेला आहे त्या रा उपक्रमाबद्दल पुनश्च एकदा सर्वांना हार्दिक शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.